नाव सांगा प्रथम.
मी सोनाली झंझने. आम्हाला ही दिवाळीची खूप मोठी दादांनी भाऊबीजेची ओवाळणी दिलेली आहे, त्यासाठी मी दादांचे खूप खूप धन्यवाद देते. कारण आमची खूप इच्छा होती की सिहोरवाले बाबा इथे यावे आणि आम्हाला, पण त्यांनी आमची ही दिवाळीच्या निमित्ताने आम्हाला खूप मोठी भेट दादांनी दिलेली आहे. खूप खूप धन्यवाद मनापासून दादांचे, साहेबांचे, ताईंचे, सगळ्या सगळ्या लोणीकरांचे खूप खूप धन्यवाद.
आहेत आपण भाविकांच्या शिवमहापुराण कथेसाठी महिला मंडळांची उपस्थिती अतिशय मोठ्या संख्येने या ठिकाणी दिसून येते. आपण काही भाविकांना या ठिकाणी जे नियोजन चालू आहे, त्याचबरोबर पूज्य पंडित प्रदीप मिश्रा यांची जी शिव महापुराण कथा महाराष्ट्रातील शिर्डी या ठिकाणी होत आहे, त्याविषयी आपण इथलं नियोजन आणि काय या ठिकाणी महापुराण कथेचं आयोजन केलं आहे, त्या कथेतून आपण काय घेऊन जाणार आहात हे आपण काही भाविकांना या ठिकाणी विचारणार आहोत. ताई, आपलं नाव सांगा.
माझं नाव ज्योती कैलास लहारे, वाकडी.
वाकडे, काय नियोजन कसं वाटतंय तुम्हाला?
नियोजन एकदम छान आहे आणि असं कधी न होणार आणि कधी न झालेलं आहे. आणि आदरणीय साहेब आणि दादा सुजय दादा यांच्या मार्गदर्शनाखाली पूर्ण भाविकांसाठी कुठलीही गैरसोय झालेली नाही. अशी सोय आमच्या घरी सुद्धा होऊ शकणार नाही एवढी मी ग्वाही देणार आहे. आणि कुठलीही आम्हाला इथं कमतरता नाही. मी स्वतः रात्री इथं मुक्कामी होते.
हात काढा.
तर मी दादांना सांगू इच्छिते, दादा हे आम्ही स्वतः कधी आमच्या आयुष्यात आम्ही ही कथा ऐकली नसती स्वतः खर्चाने. ती सेवा तुम्ही आम्हाला दिली, त्याच्याबद्दल आम्ही सगळे अहिल्यानगर जिल्हा, वाकडी, शिर्डी सगळे तुमचे आभारी आहोत. हे कधी कधी होणार नाही. आमचं खूप म्हणजे म्हणजे आम्हाला खूप हे खूप आनंद झाला.
धन्यवाद धन्यवाद. एक भाविक या ठिकाणी आहे, नाव सांगा ताई.
नाव संगीता महाडिक, राहुरीवरून आहे आम्ही. आम्ही इथं कथेला आलो. आज कथेचा 5वा दिवस आहे आज. पण सुजय दादांनी एवढी सोय केली आहे राहण्यासाठी, जेवणासाठी, असे कुठंच बघितलं नव्हतं आम्ही. कारण आम्ही खूप वेळा कथेला जातो बऱ्याच ठिकाणी, पण अशी सोय आणि आमच्या भागात आली, त्याच्यासाठी आम्ही खूप खूप धन्यवाद सांगितलं.
किती वेळा कथेला गेलात आतापर्यंत, किती कथा ऐकल्यात?
10 ते 12 कथेला गेलो, पण अशी सोय कुठंच मिळाली नाही. आमच्या अहिल्यानगरमध्ये आल्यानंतर आम्हाला त्याचा खूप अभिमान वाटतो की दादांनी ही कथा इथं ठेवली म्हणून.
धन्यवाद धन्यवाद.
धन्यवाद.
काय सांगायचं?
एक मिनिट, तुम्हाला कार्यक्रम कसं नियोजन वाटलं आणि महाराजांची काय अनुभूती असेल तर ते सांगा.
मला महाराजांची अशी अनुभूती आली दादा, तुम्हाला काय सांगू, सांगताच कामा नये. आणि इथलं तर मला भगवंतानी काहीतरी मागच्या जन्माचा पुण्य तर मला या व्यासपीठवरच्या जवळ मला पोहोचलं बा. महाराजांनी कराले आकाशमधून दर्शन दिलं आम्हाला या इथं, म्हणजे किती पुण्याचं काम आहे. प्रदीप मिश्रा माझ्या गुरु आहेत, प्रदीप मिश्रा माझे गुरु आहेत. मी या वर्षाला गुरु केलेला आहे. मला इतका अनुभव आला, इतका अनुभव आला, तुम्हाला काय सांगू. आता एक अनुभव राहिलेला माझा. माझं घर 2 कोटीचं आहे, ते विकण्याचा हे संकल्प घेऊन आलेली मी.
नक्कीच नक्कीच.
ओम शिवाय नमस्ते. आज या कार्यक्रमासाठी मी पार पुणे जिल्ह्यातून पारगाववरून इथे आलेले आहे. बाबांची कृपा काय, या बाबांचं वैभव आणि दादांनी या कार्यक्रमासाठी खरंच किती कष्ट घेतले. हे बाबांचे आशीर्वाद दादांना लाभो आणि आमचे सुद्धा आशीर्वाद दादांना लाभो. आम्ही तुम्ही लढा, आम्ही तुमच्या संग आहे. खरंच दादांचे आम्हाला इतका अभिमान वाटतो. लाडक्या बहिणीसाठी आमचा भाऊ आमच्यासाठी काय करणार नाही, खूप असं करून दाखवलंय. म्हणून मी थोडक्यात सांगते, शंभू महादेवा बाबा दादांना खूप असे आशीर्वाद दे, हीच माझी आशा आहे. ओम शांती, ओम शांती, ओम नमः शिवाय.
आधी नाव नाव म्हणायचं काय म्हणा?
बोला, नाव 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 सांगा.
सो राधिका श्रीधर कुलकर्णी. आम्ही 5 दिवसापासून इथे कार्यक्रमाला येतोय, पण खूप सुंदर कार्यक्रम झाला. आम्हाला खूपच अभिमान वाटतोय का दादांनी आमच्यासाठी खूपच छान सोय केली. जेवणाची पण सोय खूप छान होती आणि एकदमच म्हणजे भक्तांसाठी खूप छान केलं. असं कुठेच पाहायला मिळणार नाही असं केलेलं आहे. त्याबद्दल मला दादांचा, साहेबांचा खूप अभिमान वाटतो. त्यांची उत्तरोत्तर अशीच प्रगती हो आणि याच्यापुढे पण त्यांची प्रगती झाल्यावर असा कार्यक्रम त्यांनी ठेवायला पाहिजे, ही माझी अपेक्षा आहे. दादांना खूप खूप आमचे आशीर्वाद आणि शुभेच्छा आहे का त्यांनी आमचं सगळं असं व्यवस्थित बहिणींचे लाड पूर्ण केले.
धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. तुम्ही
माझं नाव सोनवणे समीक्षा, मी प्रवरानगरवरून आले. मी सगळ्यात पहिले दादांचे खूप खूप thank you कराल मनापासून, कारण की माझ्या मनात खूप दिवसांची इच्छा होती का मी शिवपुरांच्या कथेला जावं आणि दादांनी ती माझी इच्छा पूर्ण केली. दादांना त्याचं खूप पुण्य भेटावं अशीच इच्छा माझी. श्री शिवाय नमस्तुभ्यं.
इकडून आपलं नाव सांगा परत.
मी लोणीहून आली आहे, लोणीचीच आहे. आणि दादांनी हे जे काय केलं ना, हे खूप छान केलं आहे. म्हणजे आमच्यासाठी माझ्या आत्तापर्यंत ही 6वी कथा आहे. पुण्याला गेले, कुठंच एवढी अशी सोय नव्हती, काय नव्हती. आणि दादा म्हणजे दादाचे दादा एक आमच्या घरातली व्यक्तीच असं, त्यांचं सगळं कुटुंब असंच वागतंय आमच्याशी आणि छानच आहे बुवा असं. हां, श्री शिवाय नमस्तुभ्यं.
श्री
नाव सांगा तुमचं ताई.
सुनीता उत्तम शिंदे, राहणार शेंडी, जिल्हा अहमदनगर, जिल्हा अहमदनगर.
हा.
सुनीता उत्तम शिंदे.
हम्म.
मी शेंडीची रहिवासी असून मला हे जे बाबांची कथा आहे जेव्हापासून चालू राहते ते मला पाहून जवळ 4-5 पंडाल आहे माझे हे.
हा.
हो, तर मला इतका अनुभव आला तर ते मी शब्दाने सांगू शकत नाही.
बरं, नियोजन कसं वाटलं इथं?
अहो, इतकं नियोजन सुंदर आहे विखे दादांचं, काय काय मानावं इतकं थोडंच आहे.
धन्यवाद.
खूप.
मी संगमनेरवरून आलेली आहे आणि आत्तापर्यंत बऱ्याचशा कथा केल्या आम्ही आणि भरपूर कथा आम्ही आस्था चॅनलवर ऑनलाईन ऐकल्या, त्यामुळं आस्था चॅनलचे आम्ही धन्यवाद मानतो आणि सर्वांतर्फे विखे परिवाराचे धन्यवाद मानतो. इथं आल्यानंतर आत्तापर्यंत जेवढ्या कथा केल्या त्याचं असं नियोजन आणि इतकी सोय ही आम्हाला कुठंच जाणवली नाही, त्याच्यामुळं सर्वांतर्फे आम्ही धन्यवाद मानतो.
धन्यवाद.
सोनवणे.
ओम शिवाय नमस्तुभ्यं पासून सुरुवात करू.
श्री शिवाय नमस्तुभ्यम. मी साईशा सोनवणे, मी आश्वीवरून आलेली आहे.
नियोजन कसं वाटलं इथलं?
एक नंबर, असं कोणत्याच कथेला नाही, एक नंबर नियोजन केलेलं आहे.
धन्यवाद. गर्दी नका करू. महिलांची संख्या लाखोच्या संख्येने या ठिकाणी भाविक आलेले आहे. आपण काही प्रतिक्रिया या ठिकाणी जाणून घेणार आहे. काय नाव ताई?
सरिता पवार.
हा का?
हा, शुभ सकाळ. आम्ही गेल्या 5 दिवसांपासून इथे येतोय. विशेष आभार नामदार साहेबांचे, सुजय दादांचे आणि पूर्ण विखे कुटुंबांचे. आणि सिहोरवाल्या बाबांनी आमच्या नगरकरांसाठी एवढा वेळ दिला 5 दिवसांचा. साहेबांचे कृपा आशीर्वाद सगळ्यांबद्दल आम्ही खूप मनस्वी आभार व्यक्त करतो. धन्यवाद.
धन्यवाद ताई. नाव सांगा प्रथम.
मी सोनाली झंझने. आम्हाला ही दिवाळीची खूप मोठी दादांनी भाऊबीजेची ओवाळणी दिलेली आहे, त्यासाठी मी दादांचे खूप खूप धन्यवाद देते. कारण आमची खूप इच्छा होती की सिहोरवाले बाबा इथे यावे आणि आम्हाला, पण त्यांनी आमची ही दिवाळीच्या निमित्ताने आम्हाला खूप मोठी भेट दादांनी दिलेली आहे. खूप खूप धन्यवाद मनापासून दादांचे, साहेबांचे, ताईंचे, सगळ्या सगळ्या लोणीकरांचे खूप खूप धन्यवाद.
भाविकांनो, या ठिकाणी महिलांनी डॉक्टर सुजय दादा विखे पाटील यांनी दिवाळीची आम्हाला ओवाळणी दिलेली, हा या पद्धतीने या ठिकाणी भावनिक असं या ठिकाणी प्रतिक्रिया दिलेली आहे.
आम्ही अहमदाबादहून आलोय.
यानंतर आपण आपलं नाव?
आम्ही अहमदाबादहून आलेलो आहे खास कथेसाठी.
हा,
आम्ही 2 वर्षापासून ऐकतो, पण आम्हाला ही व्यवस्था आणि हे सगळं इथंच मिळालं विखे पाटील साहेबांमुळे. आम्ही खूप खूप आभार मानतोय. 5 दिवसापासून कोणताही त्रास नाही आम्हाला आणि जे बाबांनी सांगितलं ते सगळं मिळालंय आम्हाला.
5 दिवस या पंडाल
लगातार आलो आम्ही पंडालात कथा ऐकायला, लगातार.
व्यवस्था वगैरे.
व्यवस्था वगैरे एकदम सुप्रियर आहे. सुरतलाही आम्ही जाऊन आलो, पण ही व्यवस्था नव्हती. आमचा सीओ सगळ्या कथा ऐकलेल्या आहे. ही माझी 5वी कथा आहे.
धन्यवाद, धन्यवाद,
सर्व महिलांना आज सुजयदादा विखे पाटील आणि विखे परिवारांनी दिवाळीची इतकी छान गिफ्ट दिलेली आहे की सगळे भारावून गेलेले आहेत. का की गिफ्ट हे अनमोल आहे खूप. आणि प्रदीपजी मिश्रा सरांचं अनमोल शब्दातून हे सर्व आम्हाला ऐकावयास भेटलं, तर विखे परिवारांचे आम्ही खूप खूप मनापासून आभार मानतो.
धन्यवाद, धन्यवाद. माईकला
श्री शिवाय नमस्तुभ्यम.
श्री शिवाय नमस्तुभ्यम. आम्ही संभाजीनगरवरून आलोय. आम्ही संभाजीनगर येथून आलोय. विखे पाटलांनी ही जी पर्वणी दिली आम्हाला दिवाळीची ओवाळणी भाऊबीज, त्याबद्दल आम्ही त्यांचे धन्यवाद देतो. आणि अतिशय अप्रतिम असं नियोजन इथं झालेलं आहे. आम्ही 2-3 ठिकाणी कथा केली, पण ज्या पद्धतीचं नियोजन इथं बघितलंय त्याला खरंच तुलना नाही.
ओके, धन्यवाद. नाव आणि गाव सांगा.
नमस्कार, ओम नमः शिवाय. मी पुण्यावरून आली आहे. मी फक्त टीव्हीवर ही कथा पाहिली होती, पण आज प्रत्यक्षात बघण्याची संधी मिळाली. सुजय दादा आणि त्यांच्या पूर्ण कुटुंबाचे खूप खूप धन्यवाद. आणि इतकी अप्रतिम नियोजन मी कुठल्याही याच्यामध्ये बघितलेलं नाही आहे, त्यासाठी धन्यवाद.
धन्यवाद, धन्यवाद.
श्री शिवाय नमस्ते. आम्ही शिर्डीच्या पारायणला होतो, साईबाबांच्या पारायणला. त्या सुजय विखे दादांनी आम्हाला सांगितले की तुम्ही सगळे हे पारायण हे चालू होणार आहे, श्रीकथेला या तुम्ही सगळे, तुमची सगळी व्यवस्था.
मी सुजय दादांनी असं आम्हाला ओवाळणी दिली की न भूतो न भविष्य, एवढी भारी दिली, जगात अशी होऊच शकणार नाही एवढी भारी नगरमधून दिली आहे, अहिल्यानगरमधून.
मी 6 दिवसापासून इथं मुक्कामी आहे. मुक्कामी असताना बी आम्हाला कोणत्याच प्रकारची काही त्रास झालेला नाही आहे. सोय सुख खूप छान.
धन्यवाद, धन्यवाद. जनसेवा फाउंडेशनच्या वतीने डॉक्टर सुजयदादा विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली या ठिकाणी मोठ्या संख्येने स्वयंसेवक या ठिकाणी विनाशुल्क आणि पूर्ण 24 तास या ठिकाणी या महिलांना सेवा देण्यासाठी या ठिकाणी सुरक्षा व्यवस्थित फक्त सुजयदादांच्या आदेशावर या ठिकाणी स्वयंसेवक रात्रंदिवस या ठिकाणी तळ ठोकून आहे. प्रत्येक नियोजनामध्ये त्यांचा सहभाग असतो. आपल्याला या कथेविषयी महिलांची उपस्थिती खूप मोठ्या प्रमाणात आहे. आपण सुरक्षेच्या दृष्टीने आपण काय या ठिकाणी उपाययोजना करत असताना आपल्याला काय अनुभव आला?
निश्चितच सुजयदादांनी ज्या पद्धतीनं नियोजन या ठिकाणी केलेलं आहे, स्वयंसेवकांना ज्या ज्या पद्धतीच्या सूचना या ठिकाणी दिलेल्या होत्या त्या काटेकोरपणाने या ठिकाणी जे स्वयंसेवक या ठिकाणी होते या स्वयंसेवकांनी सुजयदादांनी ज्या ज्या सूचना या ठिकाणी दिलेल्या होत्या त्या सूचना संपूर्ण स्वयंसेवकांनी पाळण्याचा प्रयत्न केला. आणि आमचा अनुभव असा म्हटलं तर अक्षरशः एवढ्या मोठ्या लाखोच्या संख्येने या ठिकाणी महिलांची संख्या या ठिकाणी उपस्थित येत आहे, पण स्वयंसेवकांच्या एका विनंतीवर महिलांनी व सर्व या भाविकांनी आम्हाला
या ठिकाणी एक स्वयंसेवक आहे डॉक्टर सुजयदादांचे सहकारी, ते आपल्याशी काय नियोजन कशा पद्धतीने? धन्यवाद.
आमचे सर्वांचे मार्गदर्शक डॉक्टर सुजयदादा विखे पाटील यांच्या मार्गदर्शनानुसार ही शिव महापुराण कथा आयोजित केलेली आहे. त्या कथेच्या नियोजनासाठी नेहमीच आमच्या सर्व तरुणांना सुजयदादांनी मार्गदर्शन केले. त्या मार्गदर्शनानुसार आम्ही सर्वजण त्यांचे ज्या ऑर्डर्स आहेत त्या निमगाव कोराळे येथील सर्व आमचे स्वयंसेवक आहेत, त्यांनी सांगितल्याप्रमाणे आम्ही सर्व रात्रंदिवस काम करत आहे आणि सेवा देत आहे.
धन्यवाद.
माझं नाव त्रिवेणी तेजस नाईक, पुण्यावरून आलेली आहे मी. जी ही जे विखे पाटलांनी म्हणजे सुजयदादा आणि माननीय मुख्यमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी जी शिवमहापुराण कथा ठेवलेली आहे, आजपर्यंत जेवढ्या शिवमहापुराण कथेला गेलो त्यातली ही सगळ्यात मोठी आणि सगळ्यात छान सुंदर झालेली अशी ही कथा आहे. आम्ही 5 दिवस पूर्ण ऐकलेली. दादांचा आम्ही मनापासून धन्यवाद देतो की आम्ही आज ह्या ठिकाणी त्यांच्यामुळं आम्हाला भाग्य लाभलं की ही कथा ऐकण्याचं. आणि कथेला येण्याचं कारण असं आहे की जे आपण ह्या पंडालमध्ये बसून जी इच्छा मागतो ती पूर्णच होती. त्याच्याने आमची जी काही इच्छा होती ती पूर्ण झालेली आहे, म्हणून आम्ही आज इथं बाबांना धन्यवाद.